नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
श्री शिवाजी विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या बोधेगाव येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य पांडुरंग गोसावी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की प्रत्येक क्षेत्रात मुली पुढे आहेत. आजची मुलगी राष्ट्रपती होते, कलेक्टर होते, पोलीस अधीक्षक होते आणि प्राचार्यही होते. ही देण सावित्रीबाई फुलेंची देण आहे. तसेच विद्यार्थिनींनी निडर झाले पाहिजे असेही ते म्हणाले आहेत. यावेळी विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुलेंची परिधान केलेली वेशभूषा आकर्षणाचे बिंदू ठरली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयातील शिक्षिका विद्या भडके ह्या होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास भापकर, प्रशांत जाधव यांनी केले, तर आभार सुनील गोरडे यांनी मानले व कार्यक्रम यशस्वीततेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख नवनाथ सकुंडे व प्रताप सातपुते यांच्यासह सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. यावेळी पर्यवेक्षक अशोक मोरे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी आफताब शेख, अहमदनगर.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.